Good morning, hi friends. आज आहे संडे, तर त्या निमित्ताने आम्ही नाश्ता आलूचे पराठे बनवतोय. सगळं मिश्रण बनवून द्यायलात सासूबाई, मी फक्त पराठे लाटणार आहे आणि गरम गरम आलू पराठा खाणार आहे. आम्ही बी खाणार आहे आणि सगळ्याला देणार पण नाही. तर सासूबाईला जास्त सर्दी झालेली आहे, जाम झाले सर्दीनं, त्यामुळं व्हिडिओ काढत नाही. आणि व्हिडिओमध्ये काही दिसना पण झाले 3-4 दिवस झालं. जेव्हा सर्दी बरी होईल मग व्हिडिओमध्ये येतील त्या.
आईने तर या आलूचा पराठ्याचं सगळं मिक्स करून दिलंय. आता फक्त बायकोला फक्त आलूचा पराठा गोल गोल करून द्यायचा आहे खायला. तर अंशू नाश्ता करून बसलाय, फक्त राहिलं आता आम्ही तिघजण. आलूचा पराठा भेटेल थोड्या वेळाने.
आलूच्या पराठ्यासोबत दही चांगला असं तडका देऊन केलं ना तर छान लागतं, नुसतंच नाही असं छान लागत. मी याच्यामध्ये तेल घेतलंय थोडंसं, त्यामध्ये जिरं मोहरी वगैरे टाकून ह्या दहीला तडका देणार आहे. दह्यामध्ये साखर टाकली, थोडंसं मीठ टाकलंय चवीनुसार. आणि आता हे जरा तडकलं ना मग टाकणार आहे दहीमध्ये. मी एकदा आमच्या जाऊबाईला तडका द्यायला सांगितला होता छोट्यावाल्या, असा जाळ जर काढला होता, सगळे घाबरले होते, काय केले काय केले, कशी आग लागली. हे बघा, असंच करायला सांगितलं होतं मी तिला, पण एवढं तेल गरम केली की सगळं उडलंच होतं गॅसवरती.
बायकोने लयच मोठा पराठा केला होता, म्हणून आई तिला एक पराठा करून दाखवायला लागली की असा पराठा कर. आईला पण भूक लागली म्हणून आई म्हणायला लागली सरक मीच करते. हे आईचा पराठा आहे बघा. आणि थोड्या वेळाने मी तुम्हाला बायकोचा पराठा दाखवतो ती कशी करते.